नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि एक छानशी रिडिंग घेऊन आले बरं का तुमच्यासाठी. तर अशी स्वामींची रिडिंग आहे आणि स्वामींचा मेसेज आला की स्वामींच्या चरणांना स्पर्श होतोय तुमच्या हातांचा, असा एक वेगळा अनुभव मला आला. तर ही अशी सोल तुमचीच एनर्जी असते जी कनेक्ट होते आणि त्यामुळेच हे मेसेजेस येतात. तर स्वामींच्या चरणांशी तुम्ही स्पर्श करताय आणि शुभम भवतु आशीर्वाद तुम्हाला मिळतोय आणि म्हणूनच हा मेसेज माझ्यापर्यंत आला. तर स्वामी चरणा चरणस्पर्शाने तुमचं आयुष्य बदलतंय आणि हा चरणस्पर्शमध्ये म्हणजे साक्षात स्वामींचं दर्शन होणं किंवा तुम्हाला काही अशा घटना तुमच्या आयुष्यात अचानकपणे होणं, बदल होणं आणि अशा घटना ज्यामुळे तुम्हाला स्वामी तुमच्या आसपास आहेत किंवा त्यांचा अनुभव, त्यांनाच एक हे त्यांच्या भक्तीमध्ये तुम्ही कनेक्टेड खूप असता, त्यामुळे तुम्हाला त्यांचं त्यांचा जो आशीर्वाद आहे तो खूप जवळून तुम्हाला अनुभवायला मिळणं असा काही भास तुम्हाला झाला असेल, स्वप्नांच्या माध्यमातून असेल किंवा काही अशा मा ह्याच्यातून तुम्हाला ते झालं असेल, तुम्ही गेला असाल अक्कलकोटला तिथं असेल, तर स्पर्शाने तर स्वामींच्या चरणांना तुमचा स्पर्श होतोय असा मेसेज आहे आणि असा मला हे आले. तर स्वा श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या चरण स्पर्शाने तुमचं आयुष्य बदलते. तर ते काय आहे बघूया. आणि thank you so much Krishna devotion. तुमची भक्ती, तुमची स्वामींवरची भक्ती पराकोटीची आहे आणि स्वामींवर इतकी भक्ती करतायत, इतकी श्रद्धा, इतका विश्वास तुमचा आहे की त्यां तुमच्या त्या भक्तीमुळे तुमच्या तुम्ही तुम्हाला स्वामी जे काही महत्त्वाचे मेसेजेस देतात, स्पिरिच्युअल गोष्टीतून तुम्हाला आध्यात्मिक ह्याच्यातून तुम्हाला मेसेज मिळतात, स्वप्नांच्या द्वारे मिळतात किंवा अशा अनेक पद्धतीनं आध्यात्मिक जर्नीमध्ये तुम्ही असाल, तुमच्या तुम्ही रिडिंग करत असाल, टॅरो रिडिंग बघत असाल किंवा असे ब्रह्मांडीय मेसेज असतात, सगळे मेसेजेस त्यामधून तुमच्यापर्यंत काहीतरी असे हे पोचवले जातात जे अनकंडिशनल तुमच्यावर असं जे प्रेम आहे स्वामींचं, त्यांचे जे आशीर्वाद आहे तुमच्या परिवारावर, एक वरदहस्त स्वामींचा तुमच्या परिवारावर आहे, तर त्याचे जे फळ आहे ते तुम्हाला देण्याची वेळ आलेली आहे. कारण स्वामींच्या चरणांना स्पर्श करणं, तो अनुभव घेणं आणि त्यांनी तुम्हाला शुभम भवतु आशीर्वाद देणं म्हणजे तुमच्या परिवारावरचं, तुमच्या आयुष्यातलं जे काही हे चाललं होतं ते सगळं संपणं आणि एक नवीन जी सुरुवात आहे ती होणं, हा त्याचा संकेत आहे तुम्हाला दिला जातोय. तर स्वामी तुम्हाला इथं सांगतायत, कारण तुमची भक्ती पराकोटीची होते, तुमची भक्ती वाढते, तुमच्या भक्तीतला रस वर येतोय आणि ज्या रसाशी, भक्तिमय अशा रसाशी तुम्ही कनेक्ट होताय आणि त्या रसाशी कनेक्ट होणं एवढं सोपं नसते, तर तुम्ही ते होताय, तुम्ही ते करताय, म्हणूनच स्वामींच्या चरणांना तुमचा स्पर्श होतोय. आणि हे खूप आध्यात्मिक, खूप स्पिरिच्युअल रिडिंग आहे आणि तुमच्या भक्तीशी ती कनेक्टेड आहे.
मी काय म्हणतो, तुमचं इंटेन्शन, तुमचं फोकस, तुमचं जे इंटेन्शन आहे, तुमचा जो उद्देश आहे, तुम्ही जे काही कार्य करताय किंवा तुम्ही एखाद्या इंटेन्शननं स्वामींकडं काहीतरी मागितलेलं आहे, तुम्ही मागताय आणि स्वामींना तुम्ही असं खूप म मंत्रमुग्ध झाल्यासारखं असं तुमच्या मनात, तुमच्या ध्यानात, तुमच्या हृदयात अशी एखादी इच्छा आहे जी स्वामींपर्यंत तुम्हाला पोचवायची आहे, एखादं असं काहीतरी कोड आहे जे सोडवायचं आहे, तर ते स्वामींपर्यंत पोहोचलेलं आहे. या माध्यमातून, ह्या रिडिंगच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते. ही रिडिंग पण त्यांच्यापर्यंत पोहोचेल. ज्यांना खरंच स्वामींना ती तुमच्यापर्यंत यायचं आहे, तीच हीच रिडिंग त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर खूप बेस्ट सायन्स तुम्हाला तुम्हाला दिसायला जातील. आता तुम्हाला ही रिडिंग मिळाल्यानंतर किंवा याच्यानंतर तुम्हाला स्वप्नां स्वप्नांच्या माध्यमातून काही दृश्य दाखवली जातील, स्वामींचे मेसेजेस तुमच्यासाठी येतील, काही असे पक्षी जे तुम्ही कधीही बघितलेले नसतील असे तुमच्या तुम्हाला दिसतील आणि त्यांचा आवाज, त्यांचं किलबिल आणि तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट होणं हेही होईल. पूर्वजांचे काही मेसेजेस येतील, त्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हाल आणि त्या माध्यमातून, अशा कोणत्याही माध्यमातून स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील, कारण तुमची भक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते. हे अवेकनिंग मी तुम्हाला मागच्या काही रिडिंगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सूक्ष्म शरीर जे असतं ते आपलं तिथपर्यंत पोहोचत असतं. तर तुमचं जे सूक्ष्म शरीर आहे, सूक्ष्म तुमचा देह जो आहे, त्या माध्यमातून तुम्ही तिथून स्वामींच्या चरणांपर्यंत तुमचा स्पर्श, तुमच्या स्वामींच्या चरणांशी तुमचा हाताचा स्पर्श होतोय आणि त्यामुळे अखंड पूर्ण तुम्ही तुमच्यातला सगळं नैराश्य आणि तुमच्यातली निगेटिव्हिटी, तुमच्यातला अहंकार, मीपणा हे सगळं तर संपवलेलंच आहे. कारण ते संपल्याशिवाय स्वामींपर्यंत आपण जाऊ शकत नाही. पण ते सगळं संपवलेच, पण तुमच्या ज्ञानाचा गुणाचा सागर जो रस तुमच्यातनं प्रवाहित होतोय आणि त्या रसाला एक फुल प्रोटेक्शन त्यांना द्यायचं आहे, तर ते स्वामी स्पर्शाने होते आणि त्यांच्या चरणांच्या स्पर्शाने तुम्हाला जो Tarak mantra आहे, मी तुम्हाला तेही सांगेन, तारक मंत्रांचा तारक मंत्राचा उच्चार करणं, त्याचं ध्यान करणं, ते ऐकणं आणि ते शब्द कानावर पडणं म्हणजे सुद्धा एक क्लीन क्लिन्झिंग आहे तुमचं आणि ते सुद्धा तुम्ही होतोय. तुम्ही सतत त्या ह्याच्यामध्ये असता, म्हणूनच स्वामी तुमच्यापर्यंत एक असं शक्ती, अशी शक्ती तुमच्यापर्यंत ते देत आहेत जे तुमच्या तुम्हाला ग्रो करणारा आहे, तुमच्या आयुष्यातील तुमच्या मार्गातील अडथळे दूर करणार आहे, तुमचा फोकस्ड क्लिअर करणारा अशी शक्ती तुमच्याकडे ते पाठवत आहेत. म्हणजे तुमच्या आजूबाजूची जी शक्ती होती जी तुम्हाला डिस्टर्ब करत असेल तर ते सगळं स्वामी संपवत आहेत. आणि divine डायरेक्टर, जे डायरेक्टर आहेत तेच करणार आहे की नाही, कारण कसं असते बघा, जे डायरेक्टर आहेत ते शेवटी कसं पिक्चर त्यांचा दिग्दर्शित करायचा आहे, तर त्यांना माहीत आहे ना कुठलं काय आहे, काय अडथळा आहे. जर त्यांच्या फिल्ममध्ये येतोय तर तो अडथळा ते दूर करून त्यांची फिल्म जे ते रिलीज करणार आहेत किंवा जे कलाकार आहेत, जे त्यांनी ठरवलेले आहेत, जे फिल्म त्यांना रिलीज करायचे आहे, त्यांना माहीत आहे हे जोपर्यंत ह्या असं अडचण किंवा एखादा अडथळा येतोय ते त्यांना ते दूर केल्याशिवाय इथं ही फिल्म छान रिलीज होणार नाही आहे किंवा ती मोकळी होणार नाही आहे, ती तिचं आयुष्य जगणार नाही किंवा तिला तिचा इफेक्ट बाहेर जो शाईन आहे ती बाहेर टाकता येणार नाही. तर असं काहीसं स्वामी करतायत आणि त्यांच्या चरणस्पर्शाने तुमच्यातला जो अडथळा तुमची फिल्म रिलीज करण्यासाठी किंवा प्रदर्शित करण्यासाठी जो काही अडथळा येत होता तो अडथळा तुमच्या मार्गातला स्वामी दूर करतायत. खूप छान असा छानच मेसेज आला बरं का. Thank you so much. आणि तुम्हाला फॉरगिव्ह करायला स्वामी सांगतायत, फॉरगिव्ह करा, सोडून द्या. कारण ज्यांच्या ज्यांची शक्ती, ज्यांची मती हे असते ते कधी चांगला विचार करत नाही, तर त्यांचा विचार तुम्ही करायचा नाही. कारण तुमची वाणी, तुमचं गुण, ज्ञान हे खूप सर्वश्रेष्ठ आहे, मोठं आहे, तिथपर्यंत कोणी पोहोचू शकत नाही. तर तुम्हाला तिथं नाही जायचं आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लाईफ जी आहे, तुमच्यातली तुमच्यातली जी ऊर्जा आहे, तुमच्यातली जी शक्ती आहे, साक्षात स्वामींपर्यंत पोहोचण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. तर ही शक्ती कुणामध्येही नसते. तर ह्या हा जो तुमच्या स्वतःवरचा जो तुमच्या भक्तीवरचा तुमचा विश्वास आहे, तुमच्या भक्तीचं जे तुमच्या डेस्टिनीनं, तुमच्या नियतीनं तुमच्या आयुष्याचं तुमच्यासाठी एक वेगळं काहीतरी पान लिहून ठेवलेलं आहे, तर तिकडं तुम्हाला फोकस्ड करायचं आहे. तुम्हाला ना की नको त्या गोष्टींकडे फोकस्ड नाही करायचं आहे. तर ते सगळं स्वामी बघून घेतील. स्वामींचरणांचा स्पर्श होणं म्हणजे अगदी छान योग तुमचा जुळून येतोय, योग बनतोय आणि नवीन नवीन गोष्टीमध्ये तुम्हाला आता रस येतोय. कारण तुमच्यातला एक रसदार असं फळदार ते खूप छान एक वेगळा रस बाहेर तुमच्यातनं काढला जातोय. मी हे काय म्हणलं तुम्हाला, छान तुमचं नवीन नवीन, मी तर तुम्हाला तेच म्हणलं, या काही माध्यमातून किंवा काही ह्याच्यातून तुम्ही नवीन जे फिरायला जाण्याचे योग सुद्धा तुमचे आहेत, तुम्ही जाऊ शकताय. गेट सुद्धा तुमचं ओपन होते, हार्ट चक्र ओपन होते आणि नवीन नवीन पक्षी जे तुम्ही बघितलेही नसाल, मी तुम्हाला रिडिंगमध्ये सांगेन, त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट होताय, फुलपाखरांशी कनेक्ट होताय, नवीन नवीन कलरचे फुलपाखरं तुम्हाला दिसतील, त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट होताय. खूप छान. ती सुद्धा तुमच्या अवतीभोवती फिरत फिरतील, म्हणजे असं त्यांनाही वाटेल की तुम्ही त्यांच्यासाठी हे आहात. म्हणजे ते जे अट्रॅक्शन निसर्गाबद्दलचं आहे ते तुमचं वाढते, कारण हार्टचक्र ओपन होते. आणि मी तुम्हाला तेच म्हणलं, सूक्ष्म देहानं जोपर्यंत हार्टचक्र ओपन होत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही शक्तीपर्यंत पोहोचत नाही. तर तुमचं हार्टचक्र ओपन होते. तुम्ही जर चक्राजवर मेडिटेशन करत असाल तर ते अजून तुम्हाला तिथं काम करायचं आहे आणि ते मेडिटेशन करून तुम्हाला त्या अशा शक्तीपर्यंत तुम्हाला स्वामी पोहोचवत आहेत. कारण तुम्हा तुम्ही खूप हे आहात, म्हणजे असं छान असं उल्हास. आपण कधी दोन्ही हात वर करून असं छान मस्त एकदा असा मोकळा श्वास घेऊन बघा, किती छान वाटते. तेव्हा ते हार्ट असं फुलवून आल्यासारखं वाटतंय, हृदय फुलवून आल्यासारखं होतंय, हृदयातलं काहीतरी खूप काहीतरी निघून गेले असं होतंय. कधी आपण करत नाही ना, तर नक्की तुम्ही करा. आकाशाखाली उभा राहा, छान हात वर करून मस्त, आणि सगळ्या ब्रह्मांडाला तुमचं किती प्रेम आहे त्या सगळ्या ब्रह्मांडावर, निसर्गावर, हे त्यांच्याशी कनेक्ट होऊन त्यांच्याशी बोला तर तुमच्या लक्षात येईल की किती भारी ही शक्ती आहे आणि किती छान तुमच्यावर त्यांचं आशीर्वाद त्यांचे आहेत. तर हे बघा, एक मनामध्ये कोणतंही गिल्ट ठेवू नका. स्वामींच्या चरणांशी तुमचा स्पर्श झालाय, कोणताही गिल्ट, अपराधीपणा काही नको, कारण स्वामी तुम्हाला खूप मोठ्या कोड्यातून आणि ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढतायत. असा एक काही अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींचा प्रभाव तुमच्यावर पडत होता, विचारांचा, गोष्टींचा, नैराश्याचा प्रभाव तुमच्यावर पडत होता, पण स्वामींचरणांनी तुम्ही इतके ब्राईट होता, इतके फुल्ल हे होत आहे. आणि इथं सेवा आहे, सर्व्हिस आहे, जे तुम्ही काही करताय, म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्ही जर काही नर्सिंग वगैरे तुम्ही करत असाल किंवा मेडिकल फील्डमध्ये तुम्ही आहे, तुम्ही सेवा करताय, तर तुमच्यातला तो गुण अजून वाढवला जातोय. तुमच्या जवळची एखादी व्यक्ती आजारी असेल तर तुम्ही त्यांच्या स्वामींचरणांशी तुम्ही जो स्पर्श होतोय त्यांनी तुमच्या तुमच्या स्वतःचे हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमच्या परिवारातले, तर ते हेल्थचे प्रॉब्लेम्ससुद्धा कमी होत आहेत आणि खूप लवकर ही व्यक्ती रिकवर होतीये. तुमच्यातला तो जो एक हे आहे तो सुद्धा तुमच्यातला क्लिअर होतोय आणि तुम्हाला तिथं हे दिलं जाते, कव्हरेज दिलं जाते. स्वामींचे आशीर्वाद आहेत, स्वामी तुम्हाला खूप छान असं प्रोटेक्ट करतायत आणि ती स्वामी चरणांचा हा आशीर्वाद म्हणजे तुमच्यासाठी एक दुग्ध शर्करा योग असा बनतोय आणि छान आशीर्वाद तुमच्यापर्यंत स्वामींचे पोचतायत. स्वामी तुम्हाला खूप मोठ्या मार्गावर, खूप मोठ्या ह्याच्यावर तुम्हाला घेऊन जात आहेत. एक आध्यात्मिक ऊर्जा तुमच्यामधून प्रवाहित होते. भक्ती, सेवा, दानधर्म याच्याशी तुम्ही कनेक्टेड आहात, म्हणूनच ही रिडिंग तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतीये. Thank you so much. आणि गोईंग फॉरवर्ड स्वामींच्या चरणांशी स्पर्श होतोय म्हणून तुमच्यासाठी हा पुढचा रस्ता तुमच्यासाठी दाखवला जातोय. कारण हा रस्ता हा सकाळचा सूर्योदयाचा काळ आहे, ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे आणि हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे तुमच्या आयुष्याला एक नवीन उदय आहे, नवीन योग आहे, नवीन दुनिया आहे, नवीन रस्ता आहे जो तुम्हाला पुढचं दाखवतोय, म्हणजे जो पुढं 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 तुम्हाला घेऊन जातोय प्रेझेंटमध्येच, पण तुम्हाला पुढं घेऊन जाते. कारण ज्ञानाचा मार्ग आहे हा. चरणस्पर्शाने तुम्ही आयुष्याची फुलफिलमेंटमध्ये तुम्ही जाताय. सेवा आणि आरोग्याच्या काही ज्या तक्रारी आहेत त्या सगळ्या तुमच्या आता इथून रिमूव्ह केल्या जात आहेत, थांबव संपवल्या जात आहेत आणि तुम्ही नवीन उत्साहाने तुमच्या कामाला लागताय असा इथं मेसेज दिला जातोय. आणि स्वामींच्या चरणांना स्पर्श होणं आणि त्यांचे आशीर्वाद मिळणं म्हणजे तुमच्यासारखी जी सोल, तुमची भक्ती खूप छान आहे. तुम्ही खूप भक्तिमय झालेला आहात आणि स्वामीमय झालेले आहात, म्हणूनच हा मेसेज आणि इतकं छान ही रिडिंग तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. आणि टेकिंग अ रिस्क, स्वामी तुम्हाला रिस्क घ्यायला सांगताय. कोणतीही गोष्ट असेल, काही करायचं असेल तुम्हाला करताना त्यामध्ये काही अडचणी येत आहेत, करू का नको, घेऊ का नको, रिस्क घेऊ का नको असं वाटतंय, तर आप तुम्ही गरुड आहात आणि गरुडानं झेप घेतल्याशिवाय तो जमिनीवरच राहिला तर त्याचंच अस्तित्व मिटून जाईल. तर तुम्ही गरुड आहात तर तुम्हाला झेप घ्यायची आहे. फिनिक्स पक्षाप्रमाणे, फिनिक्स पक्षी कसा आहे तसं जो आकाशात मंत्रमुग्ध होऊन तो विहारतो, त्याचं वेगळं अस्तित्व आहे. त्यानं जर स्वतःलाच असं कोंडून ठेवलं तर त्याचं अस्तित्व संपून जाईल. तर तुम्हाला या गरुडासारखी झेप घेऊन रिस्क घ्यायची आहे, पुढं जायचं आहे तुम्हाला, कारण रिस्क घेतल्याशिवाय आयुष्याचा उदय होणार नाही आहे. नवीन आयुष्यामध्ये नवीन दरवाजे, नवीन सगळे सकाळ पुढं जायचं आहे तर तुम्हाला रिस्क घेणं गरजेचं आहे. आणि ह्या ही रिस्क तुम्हाला घेण्यासाठी स्वामी सांगतायत, कारण स्वामी स्पर्शाने तुमच्या आयुष्यात जे काही ब्लॉकेजेस होते ते था सगळे काढले जात आहेत. मी काय म्हटलं तुम्हाला, जेव्हा सूक्ष्म देह असेल तेव्हाच तुम्ही रिस्क घेऊ शकता. आणि ही रिस्क म्हणजे काय, तुम्ही सूक्ष्म देहानं स्वामींपर्यंत पोहोचताय म्हणजे ऑलरेडी ही रिस्क तुम्ही घेताय, घेतलेली आहे. रिस्क स्वामींच्या चरणांशी स्पर्श करणं आणि आध्यात्मिक योग बनणं, तुम्ही तुमच्यातल्या नवीन कलागुणांना वाव मिळणं, नवीन काहीतरी क्रिएट करण्याची शक्ती तुमच्यामध्ये येणं, गुण तुमच्यामधून प्रवाहित होणं म्हणजेच स्वामींचा आशीर्वाद आहे तुमच्यासाठी. आणि हे काय प्लेजर, मी तुम्हाला काय म्हणलं, एक एक पाऊल तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे, कम्युनिटीशी, जगाशी कनेक्ट तुम्हाला व्हायचं आहे. कारण एक अंधार दूर करण्याची ताकद कुणामध्ये असते, एका बल्ब आणि सूर्य यामध्ये खूप फरक आहे. तर सूर्यासारखं तेज जे आहे जे तुमच्यामधून प्रवाहित होणार आहे आणि तुम्हाला हा उजेड, हा प्रकाश जर दाखवायचा आहे आणि तुम्हाला तुमच्यातल्या ऊर्जेनं काहीतरी नवीन क्रिएट करायचं आहे, जे तुमच्या कुटुंबासाठी असेल, समाजासाठी असेल, राष्ट्रासाठी असेल, देशासाठी असेल, जे काही आहे कम्युनिटीसाठी जे करायचं आहे ते तुम्हाला यातून मिळणार आहे. जर तुम्ही रिस्कच घेणार नाही तर तुम्ही तुमच्यातला जो गुण आहे तो कसा बाहेर येईल, त्यामुळं तुम्हाला इथं रिस्क घ्यायला सांगितलं जाते. आणि खूप मोठा आणि खूप स्ट्रॉंग असा मेसेज तुम्हाला इथं दिला जातो. जर चॅनल मेसेज आहे, चॅनल मेसेजेसमधून बघूया काय मेसेज देतात, कारण मला अशी ही रिडिंग कनेक्ट झाली आणि मी एका मोठ्या तुमच्या तुमची जी सेवा आहे, तुमची जी भक्ती आहे आणि त्यामुळंच हे सगळं कनेक्ट होतं आणि मेसेजेस येतात. तर असं कोणतं हे आहे जे बघूया आपण की स्वामी चरण स्पर्शाने काय मेसेज आहे स्वामींचा, किंवा काय तुम्हाला सांगितलं जाते, काय तुम्हाला दाखवलं जाते, कोणता आरसा आहे जो स्वामी दाखवतायत, तर बघूया आपण. तुमच्या घरात सकारात्मक एनर्जी आहे, ब्रह्ममुहूर्तावेळी उठून ध्यान केल्यास सत्याचा दृष्टांत होईल. मी तुम्हाला काय म्हणलं, तुमचं शरीर सुषमा सूक्ष्म देहानं तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. स्वामींच्या चरणांशी तुम्हाला स्पर्श करताय आणि तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजूला पूर्ण खूप सकारात्मक एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, भक्तिमय वातावरण आहे आणि सगळीकडे स्वच्छता, छान छान सगळं तुमच्या घरामध्ये वातावरण आहे. तर तुम्ही फक्त ब्रह्ममुहूर्तावेळी उठून ध्यान करायचं आहे, कारण तुम्हाला इथंच सत्याचा दृष्टांत होणार आहे, इथंच स्वामी चरणांशी तुमचा स्पर्श होणार आहे. जर तुम्ही ध्यान मेडिटेशन करत नसाल तर नक्की तुम्हाला करायचं आहे आणि जे करतायत त्यांच्यासाठी खूप छान योग बनतायत. तर हा मेसेज इथं दिला जातो. हे दोन्हीही कार्ड तुम्ही बघाल तर तुमच्यासाठी हेच सांगितलं जातं की ब्रह्ममुहूर्ताचा काळ तुमच्यासाठी खूप लकीएस्ट काळ आहे. तर त्यावेळी तुम्ही उठून थोडंसं वॉकिंग करणं असेल, तुम्ही ध्यान करणं असेल, या गोष्टीवर भर दिल्यास अजून तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि तुम्हाला हा दृष्टांत जो सत्याचा दृष्टांत जो आहे तो तुम्हाला होईल. हा काय बघा, थोडा आहे, थोडे की जरूरत आहे, सगळं तुमच्याकडे आहे, फक्त थोडंसं मेडिटेशन करा, थोडंसं ध्यान ब्रह्ममुहूर्तावेळी उठून करा आणि हे सगळं तुम्हाला मिळेल. हा <laughs> हे रिडिंग हे शफल करताना कार्ड पडलं होतं. तर थोडा आहे, थोडे की जरूरत आहे, फक्त ब्रह्ममुहूर्तावेळी उठून मेडिटेशन करा, ध्यान करा, स्वतःला वेळ द्या. तुम्ही किती खूप म्हणजे स्ट्रॉंग आहात हे यामधून दिसेल. तर हे तुम्हाला इथं सांगितलं जाते आणि छान असं तुमच्यासाठी असे मेसेज येतात तेव्हा मलाही खूप भारी वाटतं. तुम्ही इतकी पॉझिटिव्ह सोल, पॉझिटिव्ह एनर्जी तुमची असते म्हणूनच एवढे छान छान मेसेज येतात. ही म्हणजे कुठलीही रिडिंग मिळायचं कारण तुम्हीच असता, तुमची ऊर्जा असते म्हणून होतं. तुम्ही बोललेले शब्द खरे होत आहेत, त्यामुळे बोलताना जपून <laughs> पटकन कोणाला कोणतीही गोष्ट बोललं किंवा त्याचे रिफ्लेक्स, त्याचे इफेक्ट्स काही होतील तर तुम्ही बॅलन्स्ड आहात, तुम्ही ध्यान करत असाल, मेडिटेशन करताय, तुम्ही बॅलन्स्ड आहात, हार्ट चक्रा ओपन आहे, तर एखादा शब्द नकळतपणे आपल्या तोंडातून निघून जातो आणि मग ते नंतर पश्चाताप आपल्या कर्मामध्ये त्याची नोंद केली जाते. त्यामुळे तुम्हाला इथं सांगितलं जाते बोलताना जपून, शब्दांसारखं घाव करणारं खूप मोठं शस्त्र ते आहे, तर त्यामुळं थोडंसं जपून तुम्हाला इथं सांगितलं जाते. स्वामी संदेश, जगाने तुझ्यावर विश्वास ठेवू न ठेवो, तू तुझ्यावर विश्वास ठेव, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि साथही भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. टेकिंग अ रिस्कमध्ये हे कार्ड आहे, गिल्ट, गिल्ट पण आहे. तर तुम्हाला जग काय म्हणते किंवा काय तुमच्यावर विश्वास ठेवते नाही ठेवते, तुम्हाला काय ठरवण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करते, तर असा अजिबात नाही आहे. तुम्ही अजिबात घाबरायचं नाही, कारण जगाने तुमच्यावर काय किती विश्वास ठेवू न ठेवू, तुम्ही स्वामींचा तुमच्यावर खूप विश्वास आहे आणि ते तुम्हाला सांगतायत भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. दारात आलेल्या मनुष्य व पशुपक्ष्यास ऐपतीप्रमाणे दान द्या, घासातला घास देण्याचा प्रयत्न करा. श्री गुरुदेव दत्त. तर स्वामींचा आणि दत्तगुरूंचा मेसेज आहे की दारात कुणीही येऊ दे, दारात पशु पक्षी प्राणी कुणीही येऊ दे, घासातला घास त्यांना द्या. त्यांचा दानधर्म करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. जे स्वामींची सोल आहेत त्या दानधर्म हे करतातच. तर तुम्हाला दारात कोणी आलं तर त्याला रिकाम्या ह्यानं परत पाठवू नका, तर थोडं एवढंसं द्या, पण ते द्या तुम्ही, हा मेसेज दिला जातोय. घरी शेजारी नातेवाईकांमध्ये गरोदर स्त्री असल्यास तिला गर्भसंस्काराचे पुस्तक भेट म्हणून द्या, कार्मिक पॅटर्न कट होण्यास मदत होईल. जर तुमच्यामध्ये मुलांमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, जर मुलांच्या करिअर लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स येत असतील करिअरमध्ये त्यांच्या किंवा त्यांच्या शिक्षणात आणि इतरही प्रेग्नन्सीच्या सुद्धा अशा काही हे असतील, जर प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील तर तिथं तुम्ही कुणीही स्त्री जर गरोदर असेल तर तिला गर्भसंस्काराचं एक पुस्तक भेट म्हणून द्या, कारण त्याचे इफेक्ट्स तुमच्या फॅमिलीवर खूप पडणार आहेत, तुमच्या मुलांवर पडणार आहेत, तुमच्यातले काही कार्मिक पॅटर्न कट होण्यास ते मदत होणार आहे. तर हे तुम्हाला तिथं करायचं आहे. गर्भसंस्काराचं पुस्तक तुम्हाला भेट द्यायची आहे त्यांना, कारण तुम्ही एक चांगलं प्रत्येक वेळी आपण काहीतरी ज्यावेळी एक एखादी वस्तू एखादा वस्तू देतो किंवा काही कापड देतो तर ते खराब होऊन जाईल, पण ज्यावेळी तुम्ही एखादं असं पुस्तक गर्भसंस्काराचं एखाद्या गरोदर स्त्रीला देईल द्याल तेव्हा तिला तिच्या लेकरावर काय संस्कार करायचे तर ती वाचत असेल, तिचं झालं की ती आणि कुणाला तरी देईल, तर आपल्या हातून काय कर्म होते हे आपण हे तुम्हाला इथे त्याच्यासाठी सांगितलं जाते. हातून चांगले कर्म करत जा, कारण त्याचे इफेक्ट्स कसे तुमच्यापर्यंत येतील हे सांगता येत नाही. तुमच्या मुलांवर, तुमच्या परिवारावर, तुमच्या पूर्ण फॅमिलीवर स्वामींचे खूप आशीर्वाद आहेत. आणि thank you so much. Reading कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you so much. Bye bye.